नमस्कार, मी उमेश पाटील, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशात तुम्ही सर्व मजेत ना? तुमच्या कोंबड्या सर्वांच्या मजेत ना? मित्रांनो, मजेतच पाहिजेत. मित्रांनो, आपल्याकडे ट्रेनिंग चालू होते आणि आता सर्व लोक जे आहेत ती वॅक्सिन करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर पूर्ण live vaccine त्यांना आपण शिकवतो की कशा पद्धतीने वॅक्सिन केलं पाहिजेत. तर सर, तुम्ही कुठून आलात?
मी जालन्याहून आलो.
जालना.
हं.
एवढं लांबून आलात?
हो.
कसं काय, म्हणजे यूट्यूबला बघून आलात की इंस्टाग्रामला वगैरे काय आहे?
यूट्यूबला बघून आलो.
कसं वाटतं ट्रेनिंग घेऊन इकडे?
खूप छान वाटतं.
याच्या आधी तुम्ही फार्मिंग करत होतात, मग तुम्हाला काय याच्या आधी प्रॉब्लेम येत होते का?
हा, म्हणजे आजारी वगैरे पडायचे, कोंबड्या माझ्या मारायच्या, पिल्लं मारायचे.
ओके. याच्या आधी तुम्ही वॅक्सिन वगैरे प्रॉपर या पद्धतीने करत होतात का?
असं नव्हतं करत, पण तुमच्या व्हिडिओ वगैरे बघून आता करायला लागलो.
अच्छा, तर मग आता तुम्हाला हे तुम्ही लाईव्ह करताय, तुम्हाला त्याचा फायदा होतोय का?
तुमच्याकडून शिकते. हा, आता होतोय ना.
ओके, तर सरांकडे द्या. सर, तुम्ही कुठून आलात?
मी कवठेमहांकाळ सांगलीवरून आलो सर.
सांगलीवरून. ओके. काय म्हणजे याच्या आधी तुम्ही कुक्कुटपालन करता की काय, कसं काय?
करत होतो, पण हे वॅक्सिनचा वगैरे अनुभव नव्हता, मग त्यामध्ये थोडाफार
अच्छा, मग तुम्ही कुठे जॉब वगैरे करताय?
करतोय मी, जॉबला आहे ॲक्च्युली.
ओके. ठीक आहे. तर तुम्हाला ट्रेनिंग कशी वाटली?
ट्रेनिंग एक नंबर आहे सर, एक नंबर आहे.
हां, तर तुम्ही
ट्रेनिंग आवडली म्हणून तर आलो, पण लाईव्हमध्ये तर खूपच छान आहे पूर्ण, म्हणजे वॅक्सिनेशन कसं करायचं सगळं.
अच्छा, मग तुम्ही आता एवढं लांबून सांगलीवरून आलात, तर तुम्ही तिकडच्या लोकांना काय सांगाल? म्हणजे ट्रॅव्हलिंग खूप जास्त आहे, पण तुम्हाला काय वाटतं की भविष्यात तुम्हाला फायदा होऊ शकतो या ट्रेनिंगचा?
100% फायदा होईल सर तुमचा, म्हणजे तसं शिकवलेच तुम्ही ना लाईव्हमध्ये.
ओके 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 ओके. तर धन्यवाद. तुम्ही कुठून आलात सर? तुम्ही कुठून आलात?
मी विरारून आलो.
कसं वाटलं ट्रेनिंग तुम्हाला?
रिअली एकदम मी हे पण केलं की बाई एवढं चांगलं मला ज्ञान मिळेल. Really it's very good.
Okay, thank you.
खूप आवडलं.
तुम्ही कुठून आलात?
मी डोंबिवलीवरून आलो.
कसं वाटतंय डोंबिवलीवरून येऊन तुम्हाला इकडे ट्रेनिंग घेऊन?
एवढ्या लांब येऊन जे अपेक्षित होतं ते
म्हणजे पूर्ण अपेक्षा पूर्ण झाली.
पूर्ण अपेक्षा पूर्ण झाल्या.
ओके, तर फायदा होतोय ना तुम्हाला ट्रेनिंगचा? म्हणजे आता जे काही शिकवलं आपण आतापर्यंत, तर तुम्हाला कसं वाटतं? म्हणजे याच्या आधी तुम्हाला कुठे तुम्ही ट्रेनिंग घेतली होती का कुठे काय?
याच्या आधी कुठे ट्रेनिंग घेतली नव्हती. यूट्यूबवरती व्हिडिओ बघूनच आत्तापर्यंत करत होतो. त्याच्यानंतर आता फर्स्ट टाईम ट्रेनिंग घेतली.
ओके, म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये याचा फायदा होऊ शकतो ट्रेनिंगचा.
हो, नक्कीच.
ओके, तर तुम्ही पण यूट्यूब बघूनच आलात, तर जे जे यूट्यूब बघतात त्यांना तुम्ही काय सांगाल?
हो. यूट्यूब बघून जे आत्ता स्वतःच्या ह्याच्यानी करतायत त्यांना एकच सजेशन देईल, जिथे लाख रुपयाचं नुकसान व्हायचं त्याच्या अगोदर हजाराचं नुकसान इथे येऊन करा, तर तुमचा फायदा आहे पुढे.
बरोबर, ठीक आहे. तर ते 1000 रुपयाचं तुम्हाला वाटतं का नुकसान झालंय की तुम्हाला त्याचा फायदा झालाय?
आत्ता फायदा झाला आहे माझा.
ओके, ठीक आहे. तर सर, तुम्ही कुठून आलात?
भिवंडीवरून आलोय.
भिवंडीवरून. तुम्हाला कसं वाटतं ट्रेनिंग घेऊन?
एकदम मस्त.
मस्त वाटतंय. ठीक आहे, तर सरांकडे द्या. सर, तुम्ही कुठून आलात?
मी शहापूरवरून आलो.
ओके, कसं वाटतं तुम्हाला ट्रेनिंग घेऊन?
मस्त झालं ट्रेनिंग. मी सुरुवात करतोय आता.
ओके, तर याच्या आधी तुम्ही कुठे ट्रेनिंग घेतली होती?
नव्हती घेतली, यूट्यूबला व्हिडिओ बघितले होते.
नव्हती घेतली ना? ओके, तर मित्रांनो, म्हणजे सांगली, त्याच्यानंतर जालना, त्याच्यानंतर शहापूर, डोंबिवली, मुरबाड ह्या साईडतून.
जुने आलो.
तसं तुम्ही कुठून आलात?
मी शहापूरवरून आलो.
ओके, कसं वाटतंय?
एक नंबर वाटला.
प्रॅक्टिकल, स्वतः प्रॅक्टिकल गोष्टी करताय, म्हणजे वॅक्सिन वगैरे स्वतःच्या हाताने तुम्ही देताय. ठीक आहे. तर सरसुद्धा स्वतः वॅक्सिन कसं द्यायचं, काय केलं तर ते स्वतः वॅक्सिन करायला शिकतात. थोडं घाबरतायत ना, म्हणजे <laughs> थरथर कापताय, त्याचा हात कापताय. तर अच्छा, तर तुम्हाला कसं वाटतं ट्रेनिंग घेऊन?
माझा पण हात कापत होता सर.
म्हणजे खरोखर अशा ट्रेनिंग्स घेऊन तुम्हाला फायदा होऊ शकतो का?
100% फायदा होईल.
ओके. तर ह्या पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला पण जर लाईव्ह गोष्टी शिकायच्या असतील तर तुम्ही नक्की एकदा द्वित फार्मला व्हिजिट करा. आताची नेक्स्ट ट्रेनिंग आहे ती जवळपास 28 तारखेला होणार आहे आणि त्याच्यामध्ये त्या दिवशी माझा बड्डे आहे आणि त्या दिवशी स्पेशल अशा ऑफर असणार आहेत. एखादी व्हिडिओ मी टाकणार आहे त्याच्या आधी की 28 तारखेला कशा पद्धतीने कधी ट्रेनिंग असणार आहे, काय असणार आहे, तर पूर्ण गोष्टी क्लिअर करणारच आहेत. सर सुद्धा <laughs> डोळा उघडण्याचा प्रयत्न करतायत पक्षाचा. तर ह्या गोष्टीच मित्रांनो कसं आहे की इथे मी असताना इथे त्यांना काही लोकांना समजत नाही आहे. तर जेव्हा ते स्वतःच्या फार्मवर करत असेल तर कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने वॅक्सिनेशन करू शकतात. तर ह्या गोष्टी होऊ नये यासाठीच मित्रांनो आपल्याला ट्रेनिंग खूप असं गरजेचं असतं. तर तुम्ही नक्की ट्रेनिंग घेऊ शकता. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.